रजनीकांत, आमिर खान आणि नागार्जुन यांच्या COOLIE या चित्रपटाचा ट्रेलर काल युट्यूबवरती रिलीज झाला आणि इंटरनेटवरती एकच धुमाकूळ उडाला. नमस्कार, मी कुलदीप, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा Pichharwala Marathiमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या काही दिवसापूर्वी ऋतिक रोशन आणि junior N T R starrer War two या चित्रपटाचा एक धमाकेदार ट्रेलर आला होता आणि ह्या ट्रेलरमुळे त्या पिक्चरची उत्सुकता ऑलरेडी शिगेला पोहोचली होती आणि आता अशातच COOLIE या चित्रपटाचा तडकता फडकता ट्रेलर इंटरनेटवरती येऊन धडकलाय. मित्रांनो, WAR two आणि COOLIE हे दोन बिग स्टार आणि बिग बजेट सिनेमे चौदा ऑगस्ट म्हणजे एकाच दिवशी सिनेमाघरात एकमेकांशी टक्कर घेणार होते. त्यामुळे वातावरण अगोदरच गरम होतं आणि ह्यातच दोन्ही ट्रेलर्स भारी असल्यामुळे फॅन्समध्ये आत्ताच वॉर सुरू झाले आणि ह्या पिक्चरची उत्सुकता आताच शिगेला पोहोचत चालली. WAR two बद्दल बोलायचं झालं तर या सिनेमामध्ये ऋतिक रोशन, ज्युनियर एन टी आर आणि कायरा अडवाणी हे लीड रोलमध्ये असणार आहेत. Y R F spy universe जे की अगोदरच खूप मोठे मोठे बेंचमार्क सेट करून बसले आणि ह्या सगळ्या युनिव्हर्समधल्या ज्या काही फिल्म आहेत ह्यांनी अगोदरच खूप रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केलेली आहे. आता WAR two देखील ह्याच स्पाय युनिव्हर्सचा भाग आहे. पण आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे वॉरचा जो पहिला पार्ट होता तो देखील एक धमाकेदार ब्लॉकबस्टर असल्यामुळं हा पिक्चर आता कुलीला देखील खूप मोठी फाईट देईल ह्यात मात्र शंका नाहीये. WAR two साठी आणखी एक जमेची बाजू म्हणजे या सिनेमाचे डायरेक्टर जे की आहेत आयान मुखर्जी यांनी अगोदरच ये जवानी है दिवानी आणि ब्रह्मास्त्र सारखे ब्लॉकबस्टर सिनेमे दिल्यामुळं हा माणूस काय करू शकतो हे मी तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. पण अर्थातच WAR two साठी सगळ्या बाजू जर जमेच्या असल्या तर ह्यासाठी सगळ्यात मोठा सेटबॅक हा असणार आहे की हा COOLIE सोबत रिलीज होतोय. आता COOLIE या चित्रपटामध्ये सुपरस्टार रजनीकांत, आमिर खान, नागार्जुन, श्रुती हासन त्याचबरोबर सत्यराज म्हणजे आपले कट्टप्पा लीड रोलमध्ये असणार आहेत. आता COOLIE हा सुद्धा काही एक आंडू बांडू पिक्चर नाही आहे मित्रांनो. एल सी यू युनिव्हर्सचा भाग असणारा COOLIE हा पिक्चर ज्या युनिव्हर्समध्ये अगोदरच कैथी, लिओ आणि विक्रम सारखे पिक्चर आलेले आहेत आणि ह्या सगळ्या पिक्चरना डायरेक्ट करणारा माणूस लोकेश कंगराज ह्या पिक्चरला डायरेक्ट करणार आहे. आणि त्यातली त्यात रजनीकांत आणि आमिर खान जर एकत्र असतील तर हा पिक्चर जाळ आणि धूर संघच करू शकतो यात मला तरी शंका नाहीये. आता अर्थातच WAR two आणि COOLIE सारखे जबरदस्त ब्लॉकबस्टर सिनेमे एकाच दिवशी रिलीज होत आहेत याचा अर्थ हे आमच्यासारख्या सिने रसिकांसाठी एक खूप सुवर्ण संधी किंवा एक पर्वणी असणार आहे. हे सगळं जरी असलं तरी या सिनेमांसाठी एक निगेटिव्ह गोष्ट अशी आहे, हे सिनेमा रिलीज होण्याची डेट जशी जशी जवळ येत आहे तसे तसे फॅन्स इमोशन्स तीव्र होत चाललेत आणि फॅन्स एकमेकांच्या सिनेमांसाठी हेट देण्यासाठी आतापासून सुरुवात करायला लागलेत. आणि आता चौदा ऑगस्ट पर्यंत ही गरमी दिवसेंदिवस अशीच वाढत जाणार आहे ह्यात देखील शंका नाहीये. बाकी तुम्ही कोणत्या सिनेमाच्या बाजूने आहात मला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच धमाकेदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कल्टेश.